संगमनेरच्या घुलेवाडीत Sangram Bapu Bhandare यांच्या कीर्तनानंतर झालेला वाद सर्व महाराष्ट्राने पाहिलाय. त्याच्यावर सुरू असलेलं राजकारण आपण बघतोय. नुकत्याच एका रॅलीत याला उत्तर देणारं भावनिक आणि आक्रमक भाषण बाळासाहेब थोरातांनी केलं. त्यांच्यावर झालेल्या आरोपांचा चांगलाच पाणउतारा त्यांनी केला. या निमित्ताने काही विषयांवर चर्चा सुरू झाली. कीर्तनाच्या आडून राजकीय पक्ष आपला अजेंडा चालवतायत का? जनमानसात हिंदुत्व थोपवण्यासाठी हिंदुत्ववादी पक्षांनी वारकरी संप्रदायाला त्याचं माध्यम बनवलंय का? काय आहे पडद्यामागचं राजकारण आणि वारकरी संप्रदायावर याचा काय परिणाम होतोय, समजून घेऊया आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. माझी आजी माळकरी होती, म्हणजे पांडुरंगाची तुळशीची माळ तिच्या गळ्यात होती. तिची शेवटची इच्छा होती की तिची अंत्ययात्रा ही मृदुंग वाजवत, टाळाच्या गजरात रामकृष्ण हरीच्या जप करत निघावी. तशीच ती निघाली. इतकी ती देवभोळी होती. पण मी तिला बघायचो, तिच्या नाताला मासे आवडतात तर स्वतः हाताने करून खायला ती घालायची. तिकडे मशिदीत आजान वाजू लागली तर ती डोक्यावर पदर घ्यायची. कुणी लहान पोराने त्या आजानेचं विडंबन करायला सुरुवात केली तर ती ओरडायची, अरे असं दुसऱ्याच्या देवाला नावं ठेवू नये, देव तोंड वाकडं करतो. दुसऱ्याच्या धर्माचा तिरस्कार करण्याचा विचार तिच्या मनात आला नाही ना तिने तिचा धर्म कधी दुसऱ्यावर लादला. ही कहाणी फक्त माझ्या आजीची नाही, ही कहाणी आहे वारकरी संप्रदायाची, ज्या संप्रदायात माणसं तोडण्याची नाही तर ते जोडण्याचं सामर्थ्य आहे. म्हणूनच हा संप्रदाय सातशे वर्षांपेक्षा जास्त काळांपासून अनेक आक्रमणांनंतरही टिकून राहिला, वाढत गेला. त्यामुळेच बाबरी मशीद पाडणारा कुणी वारकरी नव्हता, त्याला तो विचारच मान्य नाही. संत तुकाराम महाराज हे शिवाजी महाराजांचे समकालीन होते. मराठा मुघल हा त्या काळातला संघर्ष. स्वराज्याचे आदर्श किंवा मार्गदर्शक तुकाराम महाराज असल्याचं सुद्धा काहींचं मत आहे. पण तुकोबांच्या अभंगात कधी हिंदू खतरे में है, जो हिंदू हित की बात करेगा हे दिसलं नाही. रामकृष्ण हरी म्हणणारे तुकोबाच आपल्याला माहित आहेत. जय श्रीराम म्हणत नथुरामाचा गोळी घालण्याचा आक्रमकपणा मांडणारे कीर्तनकार महाराज आपल्याला दिसतात, तेव्हा हे खरंच वारकरी संप्रदायाचे आहेत का हा प्रश्न पडतो. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत भाजपने कीर्तनकारांचा त्यांच्या हिंदुत्वाच्या प्रचारासाठी कसा वापर केला याचं उदाहरण आपण पाहूया. भाजपची भूमिका चांगल्या पद्धतीने मांडणारे महाराष्ट्रातील जुने पत्रकार, यूट्यूबवर ज्यांचं प्रतिपक्ष नावाने यूट्यूब चॅनल आहे, Bhau Torsekar, हे विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्या एका विश्लेषणाच्या व्हिडिओत सांगत होते. ते म्हणाले, मला बरेच जण विचारत होते की अशा पद्धतीचा महायुतीचा विजय होईल हे तुम्हाला कसं कळालं?
मी एका दौऱ्यावर होतो, एका ढाब्यावर थोड्या वेळासाठी थांबलो होतो. त्या भागातले लोक तिथं बसलेले. त्यातला एक कीर्तनकार महाराज होता. गप्पांमध्ये तो महाराज पोटतिडकीने सांगत होता, आपल्याला देवळात जर देव ठेवायचा असेल तर महायुती सत्तेत येणं गरजेचं आहे. भाऊ तोरसेकर म्हणाले, याच्यावरूनच मला महाराष्ट्राच्या मनात काय चाललंय याचा अंदाज आला होता. कारण त्या भागातला महाराज त्या लोकांचा एक प्रकारचा गाईड असतो, त्याच्या बोलण्याला लोक मानतात. नंतर ते मुंबईला आल्यावर त्यांना समजलं, आर एस एसने पंढरपुरातल्या कितीतरी हजार कीर्तनकारांना एकत्र करून महाराष्ट्रात काय संदेश पोहोचवायचा आहे याचं मार्गदर्शन केलं होतं. कोणते शब्द, कोणती उदाहरणं यावर पद्धतशीर सेशनच झाली होती. मंडळी, हे उदाहरण पुरेसं आहे हे सांगण्यासाठी की तुमच्यापर्यंत आपला अजेंडा पोहोचवण्यासाठी राजकीय पक्षांनी कीर्तनकारांचा वापर केला. आता हे आत्ताच का सांगावं लागतंय? कारण संगमनेर हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. संपूर्ण निवडणुकीत थोरातांना मुस्लिम धार्जिणे दाखवून त्याचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न भाजप शिंदे गटाने किंबहुना विखे गटाने केला, असं थोरातांचे भाचे सत्यजित तांबे एका मुलाखतीत म्हणाले होते. आधी भाजपचा कट्टर हिंदुत्वाचा चेहरा लालकृष्ण अडवाणी होते. आत्ताच्या काळात ते योगी आदित्यनाथ झाले. महाराष्ट्रात त्यांची हिंदुत्वाची भिंत एकेकाळी फक्त बाळासाहेब ठाकरेंवर टिकून होती, पण आता एकेकाळी काँग्रेसचे नेते राहिलेले राणे कुटुंबीय भाजपात गेले आणि अतिशय कट्टर हिंदू झाले. एवढंच नाही, तिकडं फुले शाहू आंबेडकरांचा वारसा विचार सांगणारे अहिल्यानगर शहरचे आमदार अचानक हिंदुत्ववादी झाले. का? तर त्यांना मुस्लिमांनी मतदान केलं नाही म्हणून. अजितदादा जे पुरोगामी विचारांशिवाय भाषणाला सुरुवात करत नाही, त्यांच्या धर्मपत्नी काल परवा संघाच्या महिला विंगमध्ये जाऊन आल्या. इकडे पिंपरी चिंचवडमध्ये महेशदादा लांडगे इतके कट्टर झालेत की त्यांनी त्यांच्या भागात येणाऱ्या मुस्लिम बहुल भागाला थेट गाजापट्टीच करून टाकले. धनगर समाजाच्या हक्कासाठी, राजकीय आरक्षणासाठी झटणारे, ज्यांना खरंच धनगर समाजाचा एक मोठा वर्ग मानतो, ते गोपीचंद पडळकर कधी कट्टर हिंदू झाले माहित नाही. शिवसेना माझीच म्हणून शिंदे खास हिंदुत्वासाठी भाजपसोबत आले, पण आता मुख्यमंत्रीपद नसलं तरी ते हिंदुत्वावर समाधानी आहेत असं कोणीतरी म्हणत होतं. हे फक्त राजकारण्यांपुरतं मर्यादित नाही, फक्त वारकरी संप्रदायाचा विषय नाही. अनेक मोठमोठे बाबा ज्यांच्या प्रवचनांना लोक गर्दी करतात त्यांनी सुद्धा महाराष्ट्रात हिंदुत्वाच्या नावाखाली भाजपचा चांगलाच प्रचार केलाय. त्यामध्ये प्रदीप मिश्रांपासून ते बागेश्वर बाबांपर्यंत बरीच मोठी यादी आहे.
त्यामुळे आजकाल हे सनातनचं फॅड कुठून येतंय हे आपल्याला दिसत असेलच. याच्या आधी कधी वारकरी संप्रदायात राजकीय हेतू तग धरत नव्हते. कुणी त्यामध्ये त्यांचं राजकीय हित साधण्याचा प्रयत्न केला तर त्याला तेवढी मान्यता मिळत नव्हती. पण आता आपापल्या राजकीय आघाड्या वारकरी संप्रदायात निघत आहेत. एक वर्षी पुण्यातून माऊलींच्या पालखीत तलवारी घेऊन संभाजी भिडेंचे धारकरी सुद्धा सहभागी झाले होते. तरीही त्यांना मिळणारं महत्त्व तेवढं नव्हतं. पण आता काही कीर्तनकार महाराज सुपारी घेऊन निघाल्यासारखे कट्टर हिंदुत्वाचा प्रचार करत कीर्तनात मुस्लिम द्वेष पसरवत आहेत. त्यांना राजकीय पाठबळही मिळते. त्यांच्या भाषेत त्यांच्या कीर्तनाचं मानधनही वाढले. जिथं प्रबोधन व्हायला हवं तिथं पेटवापेटवी सुरू झाली. ही लक्षणं काही चांगली नाही. आपल्या राजकीय स्वार्थासाठी सामाजिक स्वास्थ्यच बिघडवण्याचा विडा कुणी उचलला तर वणवा पेटवणं तर सोपं असतं, पण एकदा आग पकडली तर कितीही प्रयत्न केले तरी ती थांबवायचं सोपं काम नाही. वारकऱ्यांच्या आणि संतांच्या नावावर फक्त भाजपच आपली पोळी भाजते असंही नाही, परंतु ज्याला कुणाला हे करायचंय त्याने आपापली राजकीय व्यासपीठं वापरावी. कारण हे संस्कृतीचं वैभव काही एका दिवसात तयार झालेलं नाही, त्यासाठी अनेक शतकं गेली, तेव्हा जाऊन ज्ञानोबा तुकोबा जनमानसात रुजलेत. मंडळी, तुमचं याच्यावर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेमाने मतपरिवर्तन शिकवणारी आणि सर्वांना सामावून घेणारी आपली वारकरी परंपरा अशी हिंसक प्रतिमेची तुम्हाला चालेल का? नक्की सांगा. आणि maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.